चला मार्केटमधनं आलो आपण घरी, सात ते आठ Chimboree घेऊन आलो, त्याच्यामधली पाच तोडलीत आणि पाचली भरलेली निघाली बघा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज रविवार आणि रविवारच्या दिवशी ॲडव्हान्समध्येच आपल्याला भरपूर साऱ्या ऑर्डर आहेत. नासिर साहेब आहेत, त्यांनी दोन क्रॅब करी मागवली. मीनाताई आहेत, त्यांनी तीन क्रॅब, म्हणजे आपण नेहमी भरलेले क्रॅब देत आलोय म्हणून बघा क्रॅबच्या ऑर्डर भरपूर आल्यात. आणि इकडे शैलेश कदम साहेब आहेत, त्यांनी चिकन बिर्याणी मागवली. लास्ट टाइम आपली चिकन बिर्याणी फेल गेली होती, पण आता चिकन बिर्याणीच्या ऑर्डर्स यायला लागल्यात. आणि नर्सिंग सर आहेत, त्यांनी हाफ के जी प्रॉन्स बिर्याणी मागवली आणि दोन स्टफ पापलेट थाली आणि कालवा मसाला पण मागवलाय. इकडे सपनाताई आहे, इकडे बघा स्टफ पापलेटची तयारी करतेस ना, स्टफ पापलेटची तयारी सुरू आहे. आणि हे काय याच्यात काय कोलिम, आणि आपण प्रत्येक थालीसोबत देतो तोच कोलिम इकडे बनवताना दिसतंय. तर आता सकाळीचे साडेआठ वाजलेत, हा घड्याळ थोडा पुढे आहे पंधरा मिनटं, आणि समोरच चर्च आहे आणि चर्चमध्ये मस्त प्रेयर वगैरे चालू आहे संडेच्या दिवशी. आणि आता आपल्याला क्रॅबच्या ऑर्डर जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये जायला लागेल आणि क्रॅब आणायला लागतील. जर तुम्हीही मार्केटमध्ये जाताय आणि भरलेली Chimboree कशी ओळखायची ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जाऊ मग मी. चला तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. सकाळी सकाळी आलोय आता मार्केटमध्ये आणि थंडी काय अजून गेलेली नाही. आणि सकाळी सकाळी मावऱ्याचा ट्रक आलाय बघा. आज रविवार आहे आणि भरपूर जण मासली खायला येतात, त्यानिमित्त मच्छी बघा. काय सुरमई आणलंय ही बघा, कसली मोठी सुरमई, बापरे. किती किलोची असेल ही? दहा बारा का जास्ती? दहा बारा किलोची सुरमई आहे सांगते बघा. हे बघा, चल. आणि इथे सुरेखाताई आहेत. सुरेखाताई बऱ्या हो ना? हा. आणि त्यांच्याकडे कुप्पा बघा कसला मोठा आहे, किती वीस पंचवीस किलोचा असेल ना? हे बघा पंचवीस किलोचा कुप्पा मासा दिसतोय तुम्हाला. आणि कलेट, सुरमई, सर्व प्रकारचे कोळंबी, हे बघा टायगर, सर्व काही आहेत बघा. हा घोल पण आहे आणि वाम पण आहे बघा, भरपूर दिवसांनी दिसली वाम. आणि इथे चित्राताई आहेत ज्या बघा घोलीचा डोका तोडताना दिसतोय. याचा आंबाट भारी लागतंय ना एकदम, हा एक नंबर लागतंय घोली माशाचा आंबाट, तोच तोडताना दिसतोय बघा. या बाजूला पिंकीताई आहे, जी आपण सुरमई बघितली ट्रक मधनं आणताना, तीच बघा पंधरा किलोची आहे ना. हा, मोठ्या मोठ्या सुरमई घेऊन येत असतात बघा. तर नऊच वाजलेत आणि मार्केट जास्त नाही भरला पण भरपूर गर्दी आहे. हे बघा सकाळी सकाळीच्या टायमाला सर्व Fish लवर आलेत ताजे मासे घेण्यासाठी. काय बरी आहेस ना? आणि इकडे बघा रावस, काय भाव आहे रावसाचा?
आठशे रुपये, आठशे रुपये किलो. म्हणजे तुम्हाला काही पाहिजे असेल रावस, कलेट, सुरमई तर नक्की भेट द्या आपल्या दिवाल्या गावाला. आयुष्यात काय कापतस? जिताडा, जिताडा मासा कापताना दिसतंय बघा. आणि इकडे स्क्विड, नल, नल मासे साफ करताना दिसतात. हे बघा करली मासे पण आहेत. हाय ना सगळा मावरा मार्केटमध्ये आपल्या. आणि हे बघा Chimboree, कालवातले गोळे पाहिजे असतील तर ते पण मिळतात. Chimboree भरपूर आहेत बघा मार्केटमध्ये. तर आलोय आता Chimboree घेण्यासाठी. आणि Chimboree भरलेली कशी ओळखायची तर इथं दाबतात ना, इथं भरलेली असली का समजाची भरलेली आहे ना. नेहमी आपण Chimboree घेतो तर कुर्ली घ्यायची ना, हा म्हणजे नर आणि मादी असते तर मादी घ्यायची, मग कवटा भरलेली मिळते. ही बघा मादीचा प्रकार आहे. अशी Chimboree घ्यायची म्हणजे ती भरलेली मिळते बघा. हा हे बघा आणखी एक. चला मार्केटमधनं आलो आपण घरी आणि बघा प्रत्येक म्हणजे सात ते आठ Chimboree घेऊन आलो, त्याच्यामधली पाच तोडलीत आणि पाचली भरलेली निघाली बघा. सर्व Chimboree भरलेली आणलीत. तर ज्याने कोणी ऑर्डर केली त्यांना भरलेली Chimboree मिळणार आहेत खायला. आणि सोबत कालवा माशाची पण आपल्याला ऑर्डर आहे, कालवा करी, ती पण आपण आज बनवून देणार आहोत. चला आलोय आपण डीमार्टमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे बिर्याणीची ऑर्डर आहे आपल्याला, म्हणूनच इंडिया गेटचा बासमती चावल घेण्यासाठी आलोय बघा. चला तर काल रात्री दुपारी एवढी गडबड होती का आपल्याला व्हिडिओ शूट करता नाही आलं, पूर्ण डिलिव्हरीमध्ये पॅकिंगमध्ये सर्व बिझी होऊन गेलो. पण आज सकाळी जेव्हा अनाया जेव्हा उठली तेव्हा एकच नाव घेतलं तिने, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कारण आज काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आणि अनायाला दाखवतो आता तुम्हाला. आणि ही बघा कोण आहे, काय झालीस तू आज?
शिवाजीची माऊली.
शिवाजी महाराजांची माऊली.
हो.
हा चल, आणि तू डेकोरेट पण केलंयस ना?
हा.
हा मूर्तीला डेकोरेट केलाय अनायानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या, तर ते पण दाखवतो. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
हम्म.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. चला, महाराजांची पूजा वगैरे करून आता मी निघालोय सीवूड्सला. आता ते कशासाठी ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल, पण आपण जे व्हिडिओज वगैरे टाकतो त्याबद्दल भरपूर साऱ्या कमेंट येतात, काही चांगल्या कमेंट पण येतात आणि अशा तशा कमेंट्स पण येतात. पण आपली जी मंडळी आहे जी सुरुवातीपासून आपले व्हिडिओज बघतायत ते आपण रिप्लाय देण्याच्या आधीच त्यांना रिप्लाय देतात, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. तर असाच सपोर्ट ठेवा, नेहमी आपण जे काही होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. आणि आणखी एक कमेंट आली होती की मासे काळे दिसायला लागलेत, तर मी त्यांना रिक्वेस्ट करेन ज्यांनी आपल्याकडनं मासे घेतलेत, ट्राय केलेत, खाल्लेत, त्यांनी कमेंट करून सांगा की आजपर्यंत तुम्ही आपल्याकडनं मासे मागवलेत ते कसे आहेत, ते नक्की कमेंट करून सांगा. तर अनया इकडे, अनया काय पढाई स्टडीज करतेस काय?
हम्म.
कोणता सायन्सचा प्रोजेक्ट आहे काय तुझा?
हो.
हा, तर सायन्सच्या प्रोजेक्टची तयारी करते. आणि मध्येच ती कुठे गेलेलीस तू? नेहरू पॅल प्लॅनेटोरियम.
नेहरू प्लॅनेटोरियम.
हा, नेहरू नेहरू प्लॅनेटोरियमला गेलेली, जिकडे तिने तिचा वेट मेजर केला ना, सन वरती तिचा झिरो वेट होता, मून वरती किती?
हा. <laughs> मून वरती तीन किलो.
थ्री के जी.
येस.
आणि नंतर हा सहा, आणि अर्थ मध्ये
ज्युपिटर मध्ये सहा. हा. बस. अर्थ मध्ये थर्टी नाईन. <laughs>
<laughs> अर्थ मध्ये तर सर्वांनाच माहिती आहे.
हो.
तर अशी म्हणजे मध्ये मध्ये उमा तिला घेऊन जात असते ना फिरायला, की आपण बिझी असल्यावर की तिला आपण अशी सोडत नाही, मध्ये मध्ये फिरत असते, बरोबर ना?
<laughs>
हा. तर आता मला फोन येत आहेत, फोन कॉल्स येत आहेत, मला जावं लागेल. तर आज प्रयत्न होता आपल्याला संडे मधली गडबड कशी असते ते दाखवण्याचा, पण ते संपूर्ण काय दाखवता नाही आले. पण जर एन्जॉय केला असेल व्हिडिओ तुम्ही तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा.
तर नक्की करा.
तू आता स्पीच देणार आहेस का स्केलेटनवरनं?
हम्म.
हा, तर अनयाने प्रोजेक्ट रेडी केलाय, म्हणजे प्रोजेक्टमध्ये स्पीच देणार आहे, ती ऐका, कारण सायन्स तिचा फेवरेट सब्जेक्ट आहे.
हम्म. हम्म. Yes. Now look at this image. Do you know what is it? Yes, this is a skull. The skull is a hollow structure that protects and surrounds the brain. Lower part of the skull is called the mandible. It is the strongest bone of the face, and the upper part of the skull is called the cranium. Skull is made of twenty-two bones and eight flat bones of the skull are interlocked. Do you know the jaw bone is the only strong, uh, only movable bone of the skull? The skull also consists of cartilage and ligament. If you want to feel it, put your finger on the tip of the nose and wiggle it. You will easily able to feel it. Thank you and have a nice day.